मी आहे ना आता डिलेवरीला आले.
डिलिव्हरीला आली?
हो.
अन क- तुला काय ग?
हा.
मापासून तुला दिवस जात नव्हते, मग तुला आता दिवस गेले कसे?
हा.
हो.
हा ना,
हा?
तेच ना, दिवस जात नव्हते ना, पण दिवस गेले मला.
कसे गेले?
कधी गेले?
हो, तुमच्यापासून.
तुमच्या
हे बघ शांती, तुला आहे ना, तुला एक सांगतो, मा मापासून फक्त हिला दिवस जायले.
हा हा.
हो, बरोबर बोलताय.
हा, तो आणि मा काही संबंध नाही.
हो ना. हा काय, तुमच्यापासून आहे ना, तिला जसे दिवस गेले ना तसे मला पण दिवस गेले.
हा.
पण कसं शक्य आहे मला तेच समजत नाहीये.
सांगते ना, मला माहिती होतं तुम्ही दोघं काय करणार आहे ते, म्हणून मी पुराव्यानिशीच आले. दादा फोन दे इकडं, फोन.
काय घेत आहे घेत आहे.
काय पुर काय पुरावा आहे आता?
लावा आपलं
हा, काय पुरावा आहे?
काय पुरावा आहे?
पुरा डायरेक्ट पुरावा दाखवते, बोलण्यातून नाही, डायरेक्ट समोर.
काय पुरावा आहे?
हॅलो
हॅलो.
डॉक्टर जिपरे, अ, या ना पाचच मिनिटामध्ये.
हो बोला. अहो पेशंट आहे माझ्याकडं.
अहो पेशंट सोडा, तुम्हाला नाही का तो किस्सा सांगितला, ती वेळ आली आता. मी ना माझ्या सासरे आले, माझा नवरा म्हणतोय पुरावा दाखव, तुम्ही लवकर या बरं आपले सगळे कागदपत्र घेऊन.
म्हणजे तो काय म्हणतोय?
तो म्हणतोय हे बाळ माझं नाहीये.
असं का?
हो.
तू त्याचंच आहे.
अहो तिथून नका सांगू, डायरेक्ट इथं सिद्ध करायचं आपल्याला, या.
बरं ठीक आहे ठीक आहे येतो.
हा येता येत आहे डॉक्टर, येत आहे. ज्यांच्याकडे माझी ट्रीटमेंट आहे ना ते स्वतःच येऊ राहिले आता.
पण ते काय सिद्ध करणार आहेत माझ्या नवऱ्याबद्दल पुरावे?
हो ना, मग आहे ना त्यांच्याकडे पुरावे.
त्याने थोडे माल रिपोर्ट काढले. नाही नाही, माल रिपोर्ट काढले का?
हो, आम्ही सगळं केलंय, आम्ही रिपोर्ट काढले, डीएनए चाचणी, सगळे सगळे रिपोर्ट तुमच्यासाठी आणले दाखवायला, का तो उद्या तुम्ही नाकबूल जाऊ नये म्हणून.
अहो पण त्या डॉक्टर माल रिपोर्टच काढले नाही ना.
बरोबर आहे.
कोणता
तू ज्याच्याकडे ट्रीटमेंट घेतली त्याची. हा,
कधी येणार तुमचे डॉक्टर?
डॉक्टर आले, डॉक्टर आले.
किती वेळ झाला?
हं, बोला.
हे कोण आहेत?
आले डॉक्टर.
डॉक्टर.
असं काय? हा,
हो, असं काय हा नाही,
कुठले?
बरं काय तक्रार तुमची मला आधी सांगा.
डॉक्टर आहे ते, मोठे स्पेशलिस्ट डॉक्टर आहे,
हो.
यांचं नाव काय?
लेडी स्पेशलिस्ट आहे ते,
हे का
जिपरे जिपरे.
जिपरे डॉक्टर.
जिपरे का?
बोला भाऊ काय मला वेळ नाही.
डॉक्टर तुम्हाला खूप बिझी असता तुम्ही, तुम्हाला वेळ नाही आहे मला माहिती आहे, खूप पेशंट आहे तिकडं.
हं. हां.
अं, हे माझे मिस्टर आहे.
अच्छा.
हो
माझे मिस्टर आहेत ते.
ए भाई ए तुमचं भांडण आहे का नाही आलो?
मग आता थांबा, डॉक्टर बोलायला नाही तिला, आपल्याला पुरावा सिद्ध करायचा आहे ना.
हं.
मग आले ना डॉक्टर, बघू ना आपण.
डॉक्टर साहेब रिपोर्ट आणले.
डॉक्टर साहेब, हे माझे मिस्टर आहे. हां, हे म्हणत्या हे बाळ आहे ना माझं नाही आहे, तुमच्या माझी ट्रीटमेंट आहे, यांचं ब्लड घ्यायचंय आणि ब्लड लगेच चेक करून सांगायचं हे बाळ कोणाचं आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हो.
द्या ब्लड द्या.
काय तो इथं सोक्षमोक्ष होऊ देत बस.
हो
ज
हा होऊ दे ना, आपण आहे ना.
हा,
काढा, हे काढा, शर्ट काढा,
झोपा झोपा काय शर्ट का?
काय
ते ब्लड घ्यायचंय तुमचं, ब्लड घ्यायचंय.
शर्ट काढा.
वय गोगर घे.
हो, सावकाश घ्या, त्यांना दुखेल.
अहो बाई, कळतंय आम्हाला. आजच आजकाल मी इंजेक्शन मारा लागलो का?
तसं नाही, तसं नाही कधी.
ओ बाबू, या.
अहो डॉक्टर, सावकाश सावकाश सावकाश.
ये बाबा.
जरा
चांगलं वाटतं का त्यांना त्रास झालेला?
या याच सोडू नका, सोडू नका.
आणि मला त्रास झाला एवढा त्याचं काय?
बाबू.
हा, तुला काय वाटतं का? कुशाला आली आणि पोर घेऊन बसली.
अरे अगं चंपे, लय जोरात टोचली इंजेक्शन.
डॉक्टर, माझ्या बहिणीला न्याय भेटला पाहिजे बरं का.
टोचलं ना?
दादा तू शांत बस. मला माहिती कोणाचं आहे आणि मला न्याय शंभर टक्के मिळणार आहे आणि ते पण आता इथंच कळलं लगेच.
बसा बसा खाली बसा, बसा खाली.
बसा तुम्ही, बसा.
ते ना ताई, ते
ठीक आहे.
डॉक्टर डॉक्टर आहे ना पाचच मिनिटात लॅपटॉपवर लगेच सांगतात.
आजचा आज रिपोर्ट आला पाहिजे.
हो, हे काय हे काय हे मशीन कसलं आहे?
तू बस घ्या चंपे खाली.
ब्लड चेकिंगचं मशीन आहे ते, ब्लड ब्लड चेकिंगचं मशीन आहे.
आम्ही मोठा डॉक्टर लावलेला आहे.
रिपोर्ट रिपोर्ट काढून राहिले.
डॉक्टर साहेब, तुमच्या पद्धतीने रिपोर्ट बरोबर बनवा.
दादा तू एकाही शब्द बोलू नको, मी आहे ना भक्कम इड. हा.
जिकडे डॉक्टर बरोबर काढा रिपोर्ट.
डॉक्टर
डॉक्टर डॉक्टर व्यवस्थित बरं का.
हो.
हा, लय गाय गाय ना काढू बरं का व्यवस्थित.
अहो, घाई करू नका, सावकाश.
ओ
बोलू नका ना,
कळतं ना आम्हाला.
डॉक्टर ते आहे का तुम्ही आहे? कशाला काय मध्ये डिस्टर्ब करू राहिले तुम्ही? हा
अगं गाय गाय मध्ये एखादा पॉईंट ते होऊन जातो.
आमचे
बरोबर आहे.
मग
हा
डॉक्टर आहे ते.
दुसरा जास्त म्हणजे तिच्या बाबाचं ते करू.
एवढी त्यांच्याकडे रोजचे शंभर पेशंट राहते, फुकट आहे का?
झाला रिपोर्ट?
हां,
डॉक्टर सांगा, सांगा डॉक्टर.
बघा.
ये ना, हे बाळ, हे मुलग तुमचंच आहे, पोरग.
ये बघा
वाचून बघ ना.
काय बाबूराव, शांताबाई, तोंड जोडे, तुझं बी पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह आणि
बघा रक्त, हा रक्तगट बघा बघा.
एकच आहे.
सगळे तिचे सगळे ब्लड रिपोर्ट सगळे सेम सेम आहे, दोघांचे पण मॅचिंग केलेले आहे.
नमस्कार डॉक्टर साहेब, धन्यवाद.
डॉक्टर ये या मग तुमची फी घरी आल्यावर देते मी.
न्याय दिला डॉक्टर.
हा
हा का, तुमचंच आहे रे?
फोन पे करतो बघ डॉक्टर.
हा, ती जवळ जाऊन आहे ना, पहिल्या महिन्यापासून तर सातव्या महिन्यापासून आपल्याकडे ट्रीटमेंट चालू आहे तिची.
हा
आता कसे नाही नाही म्हणत होते.
डॉक्टर डिलेवरीला पण तिथंच येते मी.
हा, आपल्या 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 हॉस्पिटल आहे, काय अडचण नाही.
हो हो हो
फक्त आपलं खाजगी पैसे खूप लागतो आपल्याकडे.
पण डॉक्टर, तुम्ही रिपोर्ट बरोबर काढलात ना?
हो बरोबर. कोणा कोणाला चेक करून दाखव रिपोर्ट.
घाई नाही केली ना?
अमेरिकेवरून येले डॉक्टर, शिक्षण माझं अमेरिकेत आहे.
बरं बरं
एका मिनिटात रिपोर्ट देतो बाई, तुमचा सुद्धा रिपोर्ट काढू शकतो मी लगेच आता इकडं.
तुम्हाला दिसला ना व्यवस्थित रिपोर्ट? म्हणजे याच्यामुळे डोळे बिळे.
हो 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 हा. कारण कायच राहतं, मला माहिती होतं आपलं साहित्य संघ होतो मी.
डॉक्टर
हं. एक काम करा, रिपोर्ट दे.
एकदम हा नाही राहू द्या.
याची सही घ्यावं लागेल ना.
हो हो.
डॉक्टर फार तज्ञ आहे आमचे.
हा, सही करा.
जेवढे जिफरे तेवढे केस आहे त्यांना.
ओ पेन द्या हो.
घ्या ना साहेब.
अरे बावड्या तू गप ना थोडा.
सही करा.
अगं पण मोठे डॉक्टर आहे आपले.
ओके घेत.
कशाला सही केली तुम्ही लगेच?
हो
तुमच्या मनात काहीतरी काळं बरं आहे असं मला वाटतंय.
हो येऊ का हो? आता फी कोणा कोण घ्यायची?
डॉक्टर, मी देऊन टाकील फी तुम्हाला. फोन पे करते, लक्ष राहू द्या आमच्याकडं.
चालेल चालेल, ठेव ठेव. मी काय म्हणतो, स्वतःची काळजी घ्या जरा, लई हिंडू नका,
हा हो हो. आता काय माहिती का डॉक्टर साहेब, आता मी माझ्या सासरी आले, नवऱ्याच्या घरी आले, आता इथं आरामात डिलिव्हरी झाली का आरामात राहील मी.
लई हिंडू फिरू नका असं, कारण आता या तुमचे आता फक्त पंधरा दिवस बाकी राहिले.
हो नाही नाही, आता मी राजाच्या राणीसारखी बसल
अ, पंधरा दिवस बाकी आहे तुमचे फक्त डिलिव्हरी.
आणि या सटवीला सगळं काम करायला लावील.
चालेल चालेल.
ए बाई, तू उठ इथून, तू उठ इथून, आमच्या घरी नाही राहायचं.
अगं गप्प आहे आता, काप ना आता अवदाशी.
आता झालं ना, केले ना रिपोर्ट चेक?
हा
आता काय म्हणतात ते, माझं नाही माझं नाही, कोणाचं हे? हे काय खोटं सांगतात का? हे कागद काय खोटं आहे का? हा, अमेरिकेवरून शिक्षण घेऊन येले सगळ्या याच्यात त्यांचा एक नंबर लेडी स्पेशलिस्ट आहे ते.
पण शांती का ग
काय आहे?
हा
शांती, पण आपल्या लग्नाला दहा अकरा वर्ष झाले तेव्हा तुला दिवस गेले नाही.
हा
अगं कसं झालं असं?
हा दहा अकरा वर्ष झाले ना मला राहत नव्हतं राहत नव्हतं, पण नेमकं ह्या सटवीला दिवस गेले. नेमकी हिचा भाऊ हिला कसा घेऊन यावा आणि मला कसे दिवस जावा, परमेश्वराला काळजी राहती. तुमच्या ना तोंडावर चांगले खेटर पडले. हा, देवाला माझी काळजी होती का या बाईचं आहे ना सगळं खरं आहे म्हणून ही आता जाऊ द्या.
तुम्ही आता तुमच्या भावाकडे राहता, आमचा संसार गुन्हा गोविंदाने चालू आहे, आम्हाला मुलगी आहे आता एक.
हो मग दुसऱ्याचा संसार उद्ध्वस्त करून स्वतःचा संसार थाटी ती.
बरं आता बरं चंपे, मी काय तो चंपे, ती लग्नाची बायको आहे, जरा येडपान करू नको. जाऊ दे आता, जे घडलं ते घडलं तिला.
मी आहे ना तुला एका मिनिटात बाहेर काढू शकते आता.
नाही नाही
बघा काय बोलते,
हो,
बाई, शांत शांती आता ऐक जरा.
बघा बघा बघा.
मी लग्न केलंय, सात फेरे घेतले त्यांच्यासोबत, तुझ्यासारखी अशी माग लागून आलेली नाही.
बरं मी
पण आमचा मुलगा आहे आता एक.
हा हा मुलगा आहे ना, असू दे ना मुलगा.
अगं
वा रे वा.
अगं ऐका ना तशी आता, ऐका ना मला मावाला. बरं शांती, तू भांडू नको आता, शांती आहे.
अ तुम्हाला एकच सांगते, माझी डिलिव्हरी होणार आहे, हिला आहे ना त्या जनावरांच्या पडवीमध्ये हिला आणि हिच्या पोराला फेकून द्या.
तुला माहित तुला देव. बर चाल.
काय?
ए उठ ग, सरक बाजूला.
मी मी नाही सांगत. अहो बघा, ही आताच म्हणजे छळ करायला लागली.
बावडे बस बस इकडं.
बस मग त्या आम्ही काय लाटू?
अगं शांती, असं नको लोटलाट करू.
ओ चहा करा मला थोडा
हो पाहुणे, लय बोलू नका आता, सगळं दुसरं- तुम्ही सपरात राहा.
बरं चंपे व एक दोन कप चहा कर.
मग
बरोबर.
मी चहा करून आणते, पण तुम्ही तिला इथून घालवा.
चहा करायचा आणि ना मला माझा माझा भाऊ आलाय आणि आम्हाला जेवायला पण चांगलं क-
माझा बाचा इथंच जन्माला येईल.
तो
करायचं.
हो चांगलं करा.
भावाला नाही मी सांभाळणार का, त्याला काढून द्या आता.
मग माझा भाऊ जाणार आहे, तो मला सोडवायला आला.
नाही मग मी राखणदार आहे तर.
भावड्या तू आता मस्त जेवण खावण कर आणि बिंदास जाय.
मग
मी तुला आहे ना पोट दुखायला लागलं का फोन करते. हा मग महिनाभर हालू नको मग.
मी आलोच गाडी घेऊन, लगेच फोन करीत जाय. नाही कॅमेरा चालू राहते बरं.
हे शांतीचं, या शांतीचं राज्य आहे आता.
तुझंच राज्य ठेव.
हो देवाला काळजी होती या बा, देवाने माझी कूस उजवली.
मग आपण काय?
हा खोट्याचं खोट, या अशा खोट्यांचं खोटच होतंय या यांचं.
अरे
हा यांचा असाच सपाटा होईल.
हो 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 हो
हा
मारला तुला सांगतो आता.
नाही नाही मारायचे नाही,
हा
ते दिवस गेले आता, ते
केस करू आम्ही. पी एस I झालाय
मारील मग
दिवस गेले.
माझा भाऊ.
लात मारली ना तुला सांगतो बाय. हा मग नीट राह.
लात मारी लात मारी,
नीट नीट हात खाली घ्यायचा,
मग तू आज काय बोलत नाही नाही, तू अशी काय मारत बोलत, तू अशी काय बोलत मग?
हा भाऊ दोन लात कुठं लात मारी कुठं पोराला लात
मग शांत राह ना.
हात नाही
मारशील?
हा
तोय
लावायचा राजी.
हा काही डोकं
रक्ताच्या मासाचा गोळा आहे ना?
माझ्या बहिणीला
हा,
लावायची
हात नाही उगारायचा डिलिव्हरी.
तिच्या पोटावर
पाच हात आहे तुला सांभाळायला तयार आहे ना तुला.
मागे सरका दाजी.
बावड्या तू थांब, बावड्या बावड्या तू थांब.
ये बघ, तुला मी काढून नव्हतं देईल, उद्या करू नको तू.
तिच्या तिच्या पोटावर काय लात मारली? हा, तिच्या तिचं वर आणलं तवा.
कोणाच्या पण ती अशी बोलत नाही ना, तू आज चरचर का बोलत?
हा, काय काय म्हणजे काय
हा
हळू हळू हळू.
बोलले मी?
मग
काय बोलले तुम्ही? तेवढा अन्याय केलाय माझ्यावर,
बस रे, बस
हा मग बस शांत.
समजलं का?
बस. ए,
आणि
हा बस दादा त्याला.
आ.
इडून पुढे ना मी जे सांगेल ते ऐकायचं,
हा
दाजी थोडं मागे सरका.
आणि नाही ऐकलं ना त्याचे परिणाम भयंकर होते.
हा बस खाली. हा तू बस खाली, बस शांत बस.
शांततेने घ्या.
वा रे वा.
हा जरा व्यवस्थित जीव लाव त्याला पण.
हा नाही, ती नका काळजी करू तुम्ही.
हा.
हा, मला नावाची शांती मानताय तो एक बाराच वाजविते आता मी. वा रे वा बावड्या दे टाळी.
हं. बस, बोलू नको कुठं. आपण जमिनीत हिस्सा घेऊ.
ईशाचं जाऊ दे, पण कसं म्हणतो आता माझं नाही माझं नाही.
आपण जिंकलो का नाही?
हा या बाय बावड्या, कधी पण आहे ना सत्य सोडायचं नाही. सत्याचाच कधी ना कधी विजय होत असतो.
मग
तिच्या तोंडावर कसं एवढं एवढंसं असं हे पडल्यासारखं झालं पाहिजे का?
आणि मागं कशी आपल्याला बोलली ती, मागं कशी तुला आठवतं का तवा?
हा, मला काढून दिलं इडून, मी रडत रडत गेले रे बावड्या.
मग
हं?
मला खूप वाईट वाटलं.
आता या शांतीचं राज्य आले. बरं बावड्या, कशी वाटली आपल्या दोघांची आयडिया?
मग हुशार आहे का नाही आपण दोघं?
हा डॉक्टर, अग ग ग ग ग.
एकाच बापाचे पोर आहे का नाही?
हा,
आपला बाप कलावंत, आपण कलावंत.
तिला काढायची आयडिया कशी वाटली? हा
एकच नंबर. डॉक्टर आपला होता, लगेच आला तो. बिचाऱ्याचे पैसे.
ए पण तो पाहिला ना कसा आला खो.
हुशार होता तो, फार मोठा कलावंत आहे तो. मी नाक्षी करून मागवला होता.
अरे पण तो खोटा डॉक्टर होता ना, त्यांना दोघांना कळालंच नाही ते.
अरे पण तू
त्यांना वाटलं खराच डॉक्टर आहे का काय. हा आलं का तो त्यांना? आता आहे ना तू तू गप, तू लई बोलतो रे, तू शांत बस.
बोलू नको, मोठ्याने बोलू नको.
आता मी काय करते, या सटवीला आहे ना कशी काढून देते पाय.
काढून दे, मी हायची इथं जाणार नाही तो परत हिलाच बाप असंच.
हं, तोपर्यंत या असंच ठेवते मी. हं.